नमस्कार मित्रांनो, मी विशाल मासे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल प्रवास स्वप्नातल्यामध्ये. आणि आज आपण बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा आपण भेट देणार आहोत शिवनेरी दुर्गाला, जिथे महाराजांचा जन्म झाला आणि आपण त्या गडाला भेट देण्यासाठी आज आपण चाललो आहोत. पण त्याआधी आपण काल स्टेसाठी थांबलेलो ते ओझरचा गणपती, बाणगंगा नदीच्या तीरी काठावरती वसलेले हे सुंदर असं अष्टविनायक मंदिरापैकी एक मंदिर आहे गणपतीचं, ते ओझरचा गणपती. तर आता तुम्ही पाहू शकता माझ्या मागे. तर मित्रांनो, आता आपला दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण नाश्ता करायला थांबलेलो आहे, पाहू शकता. आलेला नाही. तर आता नाश्ता येईल, मागवला मेंदूवडा, मसाला डोसा. तर मंदिराच्या समोरच एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आता आपण नाश्ता करायला बसलोय. तर करू नाश्ता आणि इकडची त्यानंतर स्पेशल चहा पिऊ आणि त्यानंतर आपण शिवनेरीसाठी इकडून लवकरच निघू. तर मित्रांनो, ओझरची ही स्पेशल चहा पिण्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहे. पाहू शकता सर्व चहाची वाट पाहत आहेत. आपला ब्लॉगर आणि चहा आलेली आहे. तर चला या चहा पियायला. बघा. तर आता मित्रांनो, आपण फायनली निघालेलो आहोत. चहा नाश्ता सर्व झालेला आहे आणि 9 वाजलेत. तर बघूया आता आपल्याला इकडून ओझरवरून शिवनेरीला जायला किती वेळ लागतो आहे. आणि क्लायमेट बघू शकता. आम्ही पावसाची आशा करून हे बघा जॅकेट वगैरे सर्व घेऊन आलो आहे, परंतु पावसाचा ठिकाणा नाही आहे. काहीच पावसाचे क्षण दिसत नाही की आता तो येईल. आता त्याची वाट पाहण्यात काहीच अर्थ नाही. आणि चला हो, बघू शकता हा ओझरचा परिसर आणि त्यात आपल्या गाड्या लागलेल्या आहेत.
तर भेटू पुढे डायरेक्ट शिवनेरीला. जय शिवराय. जय शिवराय मित्रांनो, चला सुरुवात करूया आपल्या प्रवासाला. तर आज आपण अशा दुर्गाबद्दल जाणून घेणार आहोत जिथे अखंड महाराष्ट्राचे दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला असल्याकारणाने मराठी माणसाच्या मनामध्ये व इतिहासामध्ये त्याचे एक वेगळे स्थान निर्माण झाले आहे. शिवजन्मभूमी जुन्नर येथे आपण पोहोचताच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन झाले. छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून आपण आपल्या प्रवासाची सुरुवात केली. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, विरार, माळशेज, ओझर, जुन्नर असा 190 किलोमीटरचा प्रवास करून आपण पोहोचलो शिवनेरी गडाच्या पायथ्याशी. तर मित्रांनो, आता आपण इकडे गाडी पार्किंग केली आहे आणि इथे फोर व्हीलर पार्किंग केली आहे. आणि हा इथे एवढा पार्किंगचा झोन आहे पूर्ण. आणि इथून आता वरती गडाकडे जाण्याचा मार्ग आहे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. तर हे बघा. तर आपण गडाच्या पायथ्याशी आल्यावरती आपल्याला इथे वेगवेगळ्या प्रकारचे फलक दिसतात. त्यावरती लिहिलेल्या सूचना, नियम याचे काटेकोरपणे पालन करणे हे आपले कर्तव्यच आहे. तर मित्रांनो, अखेरच आपलं स्वप्न पूर्ण झालं आणि आपण येऊन पोचलो आता शिवनेरी गडावरती. येथे येताच आपल्याला येथील पायऱ्या, हिरवळ झाडी आणि येथील मनाला प्रसन्न करणारं असं वातावरण. आणि आपण आता पायऱ्या चढून येताच आपल्याला लागतो हा मुख्य दरवाजा. तर मित्रांनो, आता आपण शिवनेरी गड चढायला सुरुवात केली आहे आणि जो माझ्या मागे तुम्ही दरवाजा पाहताय तो दरवाजा महादरवाजा आहे. आणि आता या दरवाजातून आपण, हा गडाचा पहिला दरवाजा, या गडातून आपण आतमध्ये प्रवेश करतो.
तर बघू शकता वरती जाण्यासाठी पायऱ्या वगैरे ठेवलेल्या आहेत. तर मित्रांनो, आता आपण महादरवाजा चढून वरती आलेलो आहे आणि आता माझ्या मागे जो बघताय दरवाजा, तो या गडाचा दुसरा दरवाजा आहे आणि त्या गडात दरवाजाचं नाव आहे गणेश दरवाजा. तर आता या दरवाजातून आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, आता हे बघा, आलेलो आहोत आपण दुसरा दरवाजा, गणेश दरवाजा येथे. तर हिची आता सध्याची परिस्थिती तुम्ही पाहू शकता आणि ते शरभाचं शिल्प कोरलेलं आहे तिथे दरवाजावरती आणि ही वरती बांधलेली तटबंदी व बुरुज आणि इथे या कातल्यामध्ये कोरलेल्या पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा दरवाजाची निर्मिती बहमनीच्या काळामध्ये केलेली आहे. तर इथून आतून जाऊया आपण. पाहू शकता इथे दरवाजाची जी सध्याची परिस्थिती आहे आणि इथे आपल्याला आतमध्ये आल्यावरती या छोट्या पायऱ्या पाहायला मिळतात वरती जाण्यासाठी आणि इथूनच पूर्ण शहरावरती नजर ठेवली जात असे. तर मित्रांनो, गणेश दरवाजामधून आपण पुढे जाता आपल्याला हा एक पडीक अवस्थेमध्ये असलेला दरवाजा पाहायला मिळतो. या दरवाजाचे नाव परवानगी दरवाजा असे आहे. तर आता सध्याची परिस्थिती आपण पाहू शकतो आणि या दरवाजावरती सुद्धा आपल्याला शरभाचे चित्र कोरलेलं पाहायला मिळते. या दरवाजामधून आपल्याला थेट दर्शन होतं ते पिरा दरवाजाचं. तर पाहू शकतो आपण बलाढ्य भक्कम असा हा पिरा दरवाजा. या दरवाजाची बांधणीसुद्धा बहमनीच्या काळामध्ये केलेली आहे. सातवाहनानंतर शिवनेरी चालुक्य व राष्ट्रकूट या राजवटीच्या सत्तेखाली होता. इसवी सन 1170 ते 1308च्या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य स्थापन केले आणि त्याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. इसवी सन 1443मध्ये मलिक उल तुजार याने यादवांच्या काळात सेवेत असलेल्या स्थानिक कोळी लोकांचा पराभव करून हा किल्ला जिंकून घेतला आणि बहमनी राजवटीखाली आणला. पुढे हा किल्ला निजामशाहीकडे गेला व इसवी सन 1595मध्ये शिवनेरी किल्ला व जुन्नर प्रांत मालोजीराजे भोसले म्हणजे शहाजीराजे भोसले यांचे वडील यांच्याकडे आला.
आणि गार पाणी आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचारी. इथे आता पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे गडावरती. तर मित्रांनो, आता आपण पुढे निघालो हत्ती दरवाजाच्या दिशेने. हत्ती दरवाजाकडे जात असताना आपल्याला दगडामध्ये कोरलेल्या या पायऱ्या पाहायला मिळाल्या व आपल्याला ह्या पायऱ्या थेट घेऊन जातात ते हत्ती दरवाजाच्या दिशेने. तर मित्रांनो, आता या नव्याने बांधलेल्या पायऱ्या आणि आपल्याला समोर नव्याने बांधलेली तटबंदी दिसते. तिचे आता बांधकाम पुरातत्व खात्याने सध्याच्या काळामध्ये केलेले आहे. आणि हा जो मार्ग जातो आहे तो मार्ग जातो आहे थेट हत्ती दरवाजाकडे. आणि तर चला पाहू आपण हत्ती दरवाजा. ह्या दरवाजाची रचना हत्तीच्या सोंडेप्रमाणे केलेली आहे असे आपल्याला दिसून येते. आणि गडाच्या दोन्ही बाजूला आपल्याला तटबंदी पाहायला मिळते. तर हा पहा भव्य दिव्य असा हत्ती दरवाजा. तर मित्रांनो, हत्ती दरवाजामधून पुढे आल्यावरती आपल्याला पाहायला मिळतात दोन मार्ग. जो पायऱ्याचा मार्ग आहे तो थेट घेऊन जातो आपल्याला शिवजन्मस्थानी आणि जो दुसरा मार्ग आहे तो घेऊन जातो आपल्याला शिवाईदेवी मंदिराजवळ. तर आपण इथे बघा पाहू शकतो, इथे बोर्डसुद्धा लावलेले आहेत शिवाईदेवी मंदिराकडे जाणारा रस्ता. तर चला आपण ह्या मार्गाने जाऊन शिवाई आईचं दर्शन घेऊ. थोडाच 5 मिनिटाच्या अंतरावरती शिवाई देवीचं मंदिर आपल्याला लागलेलं आहे. हे बघा, जो माझ्या मागे पाहत आहे तो गेट आहे. या दरवाजातून प्रवेश करतात आपल्याला शिवाई देवी आईचं मंदिर पाहायला भेटेल.
1629 साली मासाहेब जिजाऊ गरोदर असताना शहाजीराजे भोसले यांनी मासाहेबांच्या सुरक्षतेसाठी 500 स्वारांसोबत मासाहेब जिजाऊ यांना रातोरात शिवनेरीवरती धाडले. आणि शिवनेरीवरील हेच ते शिवाई आई देवीचं मंदिर. मासाहेब जिजाऊ यांनी शिवाई आईला नवस केला, जर मला पुत्रप्राप्ती झाली तर त्याचे नाव तुझ्या नावावरूनच ठेवीन. कुठे? हे बघा इथे गुफा पाहायला भेटतात इथे शिवाई मंदिरच्या थोडं खाली आलं मंदिर आहे. तर आता आपण येऊन पोचलेलो आहोत गडाच्या सहाव्या दरवाजाजवळ आणि त्या गडाच्या दरवाजाचं नाव आहे मेना दरवाजा. तर पाहू शकता तुम्ही हा दरवाजा. तर चला या दरवाजातून आपण पुढे जाऊ. मेना दरवाजातून पुढे येताच आपल्याला लागलेला आहे हा गडाचा सातवा दरवाजा. या दरवाजाचं नाव आहे कुलूप दरवाजा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल या दरवाजाला कुलूप दरवाजा का म्हणतात, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. या गडाच्या दरवाजाच्या आतमध्येच येताच आम्हाला पुन्हा बाजूलाच एक देवडी लागली, तिथे पहारेकऱ्यासाठी आराम विश्रांती करण्यासाठी जागा.
तर मित्रांनो, आता ही जी आता ही ढासळलेली जी इमारत तुम्ही आता जी पाहताय, तिला अंबरखाना असं बोलले जातं. तर हे पहा, जे आता नवीन काम चालू केलेलं आहे आणि हा आता आपण पाहतोय अंबरखाना. हा बघा, आम्ही काम चालू आहे. हे बघा, ही इमारत पाहू शकता. अजून हिचा जो आकार आहे, स्ट्रक्चर आहे, तो अजून जसाचा तसा आहे आपल्याला पाहायला भेटतोय. गडचा जुन्नरचं जे दृश्य पाहू शकता मित्रांनो तुम्ही वरती तर. तर मित्रांनो, आता आपण आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान शिवनेरी येथे आता आपण पोचलेलो आहोत. तर हे त्यांचे जन्मस्थान, आजूबाजूचा.
तर हे बघा, हे जी आता आपण पाहतोय समोर दरवाजा, हे आतमध्ये खोली आहे. या खोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि पाळणा ठेवलेला आपल्याला दिसतो. तर आणि हे झाल्यानंतर आपल्याला इथे वरती पायऱ्या येतात. जय शिवराय मित्रांनो, तर हा शिवनेरी गडाचा व्हिडिओ आहे, तो तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि आमचा पुढचा व्हिडिओ राजगड आणि तोरणाचा लवकरच येईल, तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जय शिवराय.